नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा ॲग्रो सोल्युशनमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या 70-75 दिवसाचा कांदा हा झालेला आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आणि सध्या बाजारभाव चांगले असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची कांदा काढण्याची लगबग ही सुरू आहे. तर त्यामध्ये आपण कांद्याची लवकरात लवकर साईज कशी तयार होईल, त्यानंतर वजन आणि रंग त्याला कसा येईल, तर त्या हिशोबावर आपण एक स्प्रे किंवा ड्रिंचिंग त्याबद्दल आपण आज ही माहिती देऊ. तर नाशिक साईड जे असतील, नाशिक नगर साईडचे बरेच शेतकरी आपल्याला फोन करून विचारतात, साहेब लवकरात लवकर कांद्याची साईज मॅच्युरिटी कशी येईल, तर त्याबद्दल एक व्हिडिओ बनवा. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सांगू इच्छितो की आपण काही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर त्यामध्ये एक आपण सिजेंटाचा एक कल्टार म्हणून येतो, त्याच्यामध्ये पॅक्लाबुट्राझोल 23% AC फॉर्म्युलेशनमधून आहे. तर त्याचबरोबर आपण कल्टारसोबत जर काही प्रथम अन्नद्रव्य आणि तृतीय अन्नद्रव्याचा समाविष्ट जर केला तर आपल्याला चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपण बघू की कल्टारमध्ये आणखीन काही औषधं जर समजा काही खतांची जर मात्रा वाढवली तर आपल्याला लवकरात लवकर साईज, कलर, वजन हे तिन्ही आपल्याला मिळून येईल. शेतकरी मित्रांनो, प्लॅक्लाबुट्राझोल म्हणजे कल्टार, त्याच्यामध्ये 23% AC formulation आहे, हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर स्प्रेमध्ये जर आपण घेणार असाल तर स्प्रेमध्ये आपल्याला 80 ml कल्टार 200 लिटर पाण्यामध्ये, त्यानंतर 1 किलो आपल्याला 0-0-50 हे वॉटर सोल्युबल खताचा म्हणजे पोटॅश, आणि त्याचबरोबर आपल्याला बोरॉन चीलेटेड 250 ग्रॅम या अन्नद्रव्याचा वापर करणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, वापर करत असताना आपल्याला एक लक्ष घ्यायचं आहे की कल्टारचं काम काय आहे, की कल्टारचं काम आहे की रुटिंग हार्मोन आहे. त्यानंतर त्याची कार्य असं आहे की ते जी शाकीय वाढ, जी वरची वाढ थांबवून ती खाली व्हेजिटेटिव्ह वाढ थांबवून आणि खालून रुटिंग ग्रोथ हे चालू करतो. त्यानंतर कांदाची वाढ, कांदाची फुगवण आणि कांदाची मॅच्युरिटी आणायचं काम हे कल्टारचं आहे, म्हणजे पॅक्लाबुट्राझोलचं आहे. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये ॲडिशनल जर एक न्यूट्रिशन ॲड केलं म्हणजे 0-0-50 म्हणजे पोटॅश. पोटॅशचं कार्य काय आहे की पोटॅश हे मॅच्युरिटी लवकरात लवकर आणून देणे, वजन वाढवणे, त्यानंतर त्याचबरोबर त्याचा कलर, रंग, चव हे पोटॅशचं काम आहे. बोरॉनचं काम काय आहे की फुगवणीसाठी, जास्तीत जास्त फुगवणीसाठी मदत करणे हे बोरॉनचं काम आहे. तर शेतकरी मित्रांनो, या तिन्हीचं जर कॉम्बिनेशन आपण जर कल्टारसोबत जर दिलं, कल्टार हे एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, त्यानंतर हे दोन अन्नद्रव्य आहे. तर आपण फवारणीमध्ये जर घेत असाल तर फवारणीमध्ये मी सांगितलेला तेवढा डोस आपल्याला वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण याचंच जर ड्रिंचिंगमध्ये जर वापर केला तर कल्टारचे जे रिझल्ट आहे तर ड्रिंचिंगमध्ये जास्त ताबडतोब आणि फास्ट येतात. तर आपल्याला त्याच्यामध्ये 200 ml पर्यंत आपल्याला कल्टार एकरी, त्याचबरोबर आपल्याला 2 किलो आपल्याला 0-0-50 आणि 250 ग्रॅम आपल्याला जे आहे तर बोरॉन चीलेटेड, तर याचा जर आपण ड्रिंचिंगमधून जर वापर जर केला तर आपल्याला लवकरात लवकर कांदा या पिकामध्ये मॅच्युरिटी येऊन त्यानंतर कांदा हा फास्ट ओढून येईन, त्याचे वजन, त्यानंतर रंग, त्यानंतर चव ही आपल्याला लवकरात लवकर येते. शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही जे कॉम्बिनेशन आहे ते फुगवणीसाठी, वजन आणि जाडी यासाठी आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, सध्या बाजार हे कांद्याचे चांगले सुरू आहे, म्हणजे 2700, 2600, 2500पर्यंत बाजार कांद्याचे सुरू आहे. आणि जे काही काही शेतकऱ्यांचा 70-75 दिवसाचा कांदा हा झालेला आहे, तर त्या शेतकऱ्यांनी हे जर कॉम्बिनेशन दिलं तर चांगलं, मला असं वाटतं चांगल्यातला चांगला रिझल्ट त्यांना हा मिळून येईल आणि लवकरात लवकर कांदाही हार्वेस्ट करू शकतील, जेणेकरून आपल्याला जो दर आहे तर हा मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.